कसं आहे, गुरुवारी आम्ही ह्या प्रकरणामध्ये आमचं अपील दाखल केलेलं होतं. गुरुवार नंतर शुक्रवारी या प्रकरणामध्ये पहिली हिअरिंग झाली. नगर परिषद नगर पंचायती निवडणुकीचे जे नियम आहेत त्या नियमामध्ये काही तरतुदी ठेवलेल्या आहेत, त्याच्यामुळे व्यक्तिगत नोटीस कोणालाही निघत नाही. एक त्या शुक्रवारच्या तारखेला आम्ही कोर्टाला सांगितलं की आम्ही आमचा कंप्लायन्स केलाय, आम्ही आरओला त्या ठिकाणी नोटीस दिलेली आहे की आम्ही असा असा अपील दाखल केलेला आहे. मग आरओनं त्यांच्या नोटीस बोर्डवरती त्या ठिकाणी एक नोटीस लावणं अपेक्षित आहे, ती त्यांनी बहुतेक शुक्रवार रविवारी वगैरे लावली असावी. आज त्यांचा कंप्लायन्सचा दिवस त्या ठिकाणी कोर्टामध्ये ठेवण्यात आलेला आहे. म्हणजे आता आज आरओनं आम्ही बाबा आमच्या नोटीस बोर्डावरती त्या अपिलाची नोटीस लावलेली आहे आणि जे काही गैरअर्जदार या प्रकरणामध्ये आपण केलेले आहेत त्या सर्वांना आम्ही नोटीस दिलेली आहे. अशा पद्धतीची नोटीस आरओ लावतात आणि ते त्यांचा कंप्लायन्स आम्ही केला म्हणून न्यायालयामध्ये येऊन ते त्यांचं एक शपथपत्र दाखल करतील. तसंच ज्या कुठले पक्षकार या ठिकाणी या प्रकरणामध्ये स्वतःहून हजर होऊन त्यांचं म्हणणं देतील, ते म्हणणं एकमेकाला एक्सचेंज होईल. उद्या एक फॉर्मल डेट या प्रकरणामध्ये ठेवण्यात येईल आणि प्रोबॅबली परवा दिवशी हे प्रकरण अंतिमता निकाल आर्ग्युमेंटसाठी ठेवण्यात येईल आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये निकाल होऊन जाईल.
खरं तर सर, यामध्ये आपण काही आक्षेप घेतलेले होते सुरुवातीच्या टप्प्यामध्ये, त्यावरती अद्यापही ते त्या बॅकग्राऊंडवरती आपण एक ठाम आहात का आणि काय एकंदरीत अपेक्षित आहे?
हो. हो, निश्चितपणानं आम्ही न्यायालयापुढे आमचा अपील अर्ज दाखल केलेला आहे. आम्हाला न्यायालयाकडून पूर्णतः न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे, आशा आहे. शेवटी आपण न्यायालयाशिवाय कुठे जाणार आणि न्यायालय आम्हाला न्याय देईल. उपलब्ध परिस्थिती जी आहे ती परिस्थिती विचारात घेता न्यायालय न्याय देईल असं आमची या ठिकाणी अपेक्षा आहे.
खरं तर या सगळ्या प्रकरणामध्ये अपील दाखल झाल्यानंतर जी निवडणुकीची प्रोसेस आहे, आता आता पंचवीस तारखेनंतर जी अपिलाची तारीख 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 संपेल, त्यानंतर उमेदवार निश्चिती, उमेदवार जाहीर करणं ही सगळी प्रक्रिया पुढे पार पडत असते. ही प्रक्रिया आता थांबेल. या सगळ्या प्रक्रियामध्ये जोपर्यंत न्यायालय निर्णय येणार नाही तोपर्यंत ही प्रक्रिया पुढे तसं सुरू राहील.
निश्चितपणानं जोपर्यंत या अपिलाचा अंतिम निर्णय होत नाही तोपर्यंत या ठिकाणच्या निवडणुकीचा निकाल निवडणूक निर्णय अधिकारी यांना जाहीर करता येत नाही.
जोपर्यंत निकाल होईल तोपर्यंत
तोपर्यंत त्यांना हे बघा, त्याच्या पुढे जाऊन मी आपल्याला सांगतो, निवडणुकीचा कार्यक्रम जर आपण बघितला तर त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे ना की विड्रॉलची डेट दिलेली आहे. जिथं अपील झालेलं असेल तिथल्या विड्रॉलची प्रक्रिया काय होणार आहे हे त्याच्यामध्ये स्पष्ट दिलं. निकालाची तारीख ही तीन दिलेली आहे. त्याच्यामुळं माझ्या ज्ञानाप्रमाणे निवडणूक निर्णय अधिकारी यांना तीन तारखेशिवाय निकालही डिक्लेअर करता येणार नाही. मध्ये आधी बिनविरोध त्यांना प्रमाणपत्रही द्या. आता त्यांना जर वाटलं असेल किंवा बिनविरोध झालं तर त्यांनी त्या ठिकाणी प्रमाणपत्र द्यायला हवं होतं. तसं करता येत नाही, कायद्यात तशी तरतूद नाही. मुळात अपिलाची तरतूद आहे. सक्षम न्यायालयापुढे अपील प्रलंबित आहे. त्या प्रलंबित अपील जोपर्यंत निकाली निघत नाही तोपर्यंत त्याच्यात काही होणार नाही.